डोंबिवलीत आगरी महोत्सवाला ओबीसी आरक्षणाचे वळण. डोंबिवली पूर्वेतील संत सावळाराम क्रीडा संकुल मैदानात आगरी महोत्सवाची सुरुवात झाली आहे. तेरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर पर्यंत हा महोत्सव चालणार आहे. या महोत्सवाच्या उद्घाटनाला ओबीसी समाजाचे नेते माजी खासदार राम ठाकूर हे उपस्थित होते. यावेळी आगरी महोत्सवाला ओबीसी आरक्षणाचे वळण लागले असल्याचे दिसून आले. यावेळी माजी खासदार राम ठाकूर यांनी, मी ओबीसी समाजाचा आहे, आमच्या आरक्षणास हात लागता कामा नये. सरकार आपल्याला आश्वासन देत आहे की तुम्हाला हात न लावता आम्ही आरक्षण देऊ. त्यांना वाटून द्यायचं असेल तर आम्हाला हात न लावता ते दिलं जावं, नाहीतर आपल्या जीवावर जर हे उठलं तर आम्हाला हातपाय हलवावेच लागतील, असे सांगत त्यांनी सरकारला इशारा दिला.
एक बघा, मी ओबीसी समाजाचा आहे. आमचे ओबीसी समाजाचे नेते इथं दशरथ पाटील साहेब आहेत, त्या कमिटीमध्ये उपाध्यक्ष आहेत ओबीसीच्या महाराष्ट्राच्या. आणि त्याच्याबरोबर आमचं सर्वांचं मत जे आहे, आपण इथले आगरी, कोळी, कराडी, बारा बलुत्या जे आहेत या सर्वांचं एक मतच आहे की आमच्या आरक्षणाला हात लागता कामा नये. सरकार आज फडणवीस साहेब किंवा मुख्यमंत्री साहेब वगैरे आपल्याला आश्वासन देत आहेत की तुम्हाला हात न लावता आम्ही देऊ. त्यांना वाढवून द्यायचं असेल तर आम्हाला न हात न लावता ते दिलं जर तर आम्हाला शंभर टक्के, नाही तर शेवटी ज्याच्या त्याच्या आम आपल्याच जीवावर उठलं तर आपल्यालासुद्धा मग आपल्याला हातपाय हलवावेच लागतील. आणि त्या पद्धतीने मग आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, ते प्रत्येकजण करणार आहे. पण मला वाटते एक गोष्ट अशी की सर्वांना सामान्य, सर्वांना आपल्या जसं कुणाला न दुखावता होईल असं आपल्याला त्यांना आरक्षण वाढवून द्यावं काय असेल ते, पण आपल्या मात्र आरक्षणाला हात लावता.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.